Musale. सारं काही बाबाराव मुसळे या माझ्या यूट्यूब चॅनलसाठी माझ्या असंग्रहित कथा या सदरामध्ये मी दर रविवारी एका कथेचे कथन करत असतो. आज मी नवीन एक कथा घेऊन आलो आहे. या कथेचे शीर्षक आहे पाणी. स्वराज्य पाक्षिक जे मुंबईवरून निघत होतं त्याच्या 10 नोव्हेंबर 73च्या अंकात ही कथा प्रकाशित झालेली आहे. स्वराज्य पाक्षिक 10 नोव्हेंबर 1973. मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल, मागच्या रविवारी मी भाकर नावाची एक कथा सांगितली होती. 71-72चा दुष्काळ असा त्या कथेचाही संदर्भ होता. भाकर किती महत्त्वाची आणि भाकरीसाठी, कोरभर भाकरीसाठी, अर्ध्या भाकरीसाठी किंवा एका भाकरीसाठी काय काय भानगडी होत होत्या, संघर्ष होत होते, हे त्या कथेमध्ये आलं होतं. मित्रांनो, ही सुद्धा त्याच काळातली कथा आहे. म्हणजे कथेचा काळ तो आहे 71-72चा दुष्काळ. पुन्हा त्या दुष्काळामध्ये म्हणजे खायला तर काही मिळत नव्हतं. सरकारनं रोजगार हमीची कामं सुरू केली होती आणि मग त्यातून कंट्रोलचा गहू सुद्धा मिळत होता कुपनवर, अशी एक व्यवस्था होती. म्हणजे खाण्याचे साधारणतः सरकारनं व्यवस्थापना लावले होते, पण पाण्याचं काय? पाण्याचाही भीषण दुष्काळ होता आणि पाणी मिळवणं इतकं सोपं नव्हतं. या कथेमध्ये पाण्याचं महत्त्व किती आहे, म्हणजे अर्थात ज्याला कळते, ज्याला ते सहज उपलब्ध होत नाही त्याला, आणि ज्याला सहज उपलब्ध होते त्याच्यासाठी पाणी म्हणजे यत्किंचित आहे. हा एक भाव या कथेमध्ये मी सादर केलेला आहे. आपल्याला नक्कीच ही कथा आवडेल. या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंट्स द्या, लाईकसुद्धा करा. तर कथा कथन करण्यास सुरुवात करतो.
माह्या कानावर झिपकारीचा आवाज आला. म्या टोपलं भरता भरता उभं राहून जिकडून आवाज येत होता तिकडं पाहिलं तर खरंच एक झिपकार लवणाच्या काठाकाठानं, लवणाच्या काठाकाठानं येत होती. ती झिपकार पाहिली, मी मोठ्यानं ओरडलो, अरे झिपकार आली रे झिपकार. ते ऐकलं समध्या काम करणाऱ्या लोकांना आणि हातचं काम टाकून सगळेजण पाहायला लागले झिपकारीकडं. आता त्या काळात झिपकार बी आमच्यासाठी नवलच होतं. एका तोंडाची झिपकार, दोन तोंडाची झिपकार, बहुधा दोन तोंड्या झिपकारी असायच्या. आणि अशाच दोन तोंडाची झिपकार येऊ लागली होती. ढवळी शिप्पत झिपकार आली आणि बघलं ना, एक मोठा लिंब होता, त्या लिंबाच्या सावलीत येऊन फुर फुर करत उभी राहिली. महाध्यानच होतं. त्या झिपकारीतून अदुगर एक गडी उतरला, पांढरे खेप पांढरे फेट कपडे. मग त्यानं मांगल्लं, दार उघडलं, त्यातून एक बाई खाली उतरली. बाई बी तशीच पांढरं शिपत लुगडं नेसून आलेली, पण गव्हाळ्या नागावानी तिचा रंग आणि डोक्यावर पदर, डोळ्यावर काळा चष्मा. बाप्पा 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 बाप्पा. ती उतरली आणि आमच्याकडे चालत येऊ लागली. तसा आमचा ठेकेदार पळतच त्या बाईला आडवा गेला. त्या बाईला राम राम घातला, त्या बाईने बी राम राम घातला. मले नवल वाटलं, अरे ही बाई बी राम राम घालते, आपल्या घरी आपल्या गावात नाही बा कोणती बाई राम राम घालत.
आता मी काम धंदा सोडून त्या बाईकडेच पाहू लागलो. तर बाकीची बी माणसं तसंच करू लागली. कोणीच काम करेना, सगळ्याचं काम थांबलं. ती बाई आमच्या जवळ चालत आली. आता मात्र झिपकरीपासून इथरो की असतोर उन्हाळ्यातील लाल गाजर झाली. तिच्या कपाळावर घामच घाम जमा झाला. किती नाजूक हे, हा? हिले असंच भर दुपारा कडक उन्हात उभं करावं, काय होईल? कुरुडीसारखी वाळल कडक. मले मनातल्या मनात गंमत वाटली. मी खुदकून हसलो. तशी ती बाई आमच्या ठेकेदाराला विचारे, हे कोण्या गावचे माणसं आहेत मजूर? ठेकेदार म्हणे आमच्याच गावचे आहेत. किती मजूर आहेत? ठेकेदार म्हणे असतील 200. अरे तुमच्या एवढ्याशा गावात 200 मजूर? मग काय, कोणाच्याच हाताले काम नाही, त्याच्यानं समजेच आले मजुरीवर. मग बाईनं सगळीकड नजर फिरवली. समदे माणसं खंत्या खंदत होते, कोणी भरत होते, पण तव्हा नाही. हा, तव्हा समदे माणसं, बाया, लेकरं त्या बाईकडच पाहत होते. आणि पलीकड लवणाले भीत करायची होती, त्या भीतीवर ही माती नेऊन टाकत होती. ती बाई पुन्हा उन्हाळीला म्हणली, बाईला किती रोज देता? ठेकेदाराला विचारलं तिनं. ठेकेदाराला विचारलं, बाईले किती रोज देता? ठेकेदार म्हणे 1.5 रुपया. आणि माणसाला? ठेकेदार म्हणे 2.5 रुपये. हे इथं पाण्याची काय व्यवस्था आहे या मजुरांची? ठेकेदार म्हणे हाय एक विहीर आहे खाली लवणाच्या काठावर, तिच्यात असते जरासं पाणी. जरासं म्हणजे जास्त पाणी नाही तिच्यात. नाही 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 नाही, पाणी आम्हाला सगळ्याला पोटभर भेटतच नाही इथं, पाण्याची कमतरताच असते.
मग हे सगळे मजूर कसं करतात पाण्याचं? त्या विहिरीत लेकराले दोर बांधा लागते पोटाले, आणि त्या दोराले धरून लेकरू आत सोडा लागते. मग त्या लेकराजवळ एक गिलास द्या लागते. गिलासानं ते बाटलीत पाणी खड्डून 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 काढते. एका वक्ती एकाच बाई माणसाले का एकाच पाणी भरणाऱ्याले 2-3 तांबे पाणी मिळते. असं करून दिवसभर मग थोडं थोडं पाणी मिळवा लागते, थोडं थोडं पाणी मिळवा लागते आणि त्याच्यावरच भागवा लागते. मग तर फारच कठीण परिस्थिती आहे. ठेकेदार म्हणला हो. मग कुणी अधिकारी, कुणी आमदार, खासदार, मंत्री इकडे कोणी येतात की नाही? नाही बाई, कोणीच येत नाही. अरे कमालच आहे या लोकांची, हे असे का बरं वागतात? ह्यांनी ध्यान देऊ नये. ठेकेदार काय बोलणार आहे? बाईनं विचारलं, किमान गावातले सरपंच पाटील तरी येत असतील ना एखाद्या वेळेस? ठेकेदार काहीच बोलला नाही. ठेकेदारानं माह्याकडं पाहिलं आणि म्या त्या बाईले मा बापाकडे हात दाखवत म्हणलं, ह्यो महाबाप. मी जोरानं असं म्हणलो, बाईले कळलं नाही मी काय म्हणालो. बाई माह्याजवळ आली, मला विचारलं, शाळेत जात असतं का? म्या मान हलवली, नाही जात. का रे? आता सुट्टी आहे ना शाळेला उन्हाळ्याची. हा हा हा, पण एरवी तर शाळेत जातोस ना? मी हो म्हणलं. कोण्या वर्गात? तिसऱ्या वर्गात. मग पहिला नंबर आहे तिसऱ्या वर्गात. म्या छाती फुगून सांगितलं. बाई म्हणाली, हुशार आहेस. हे कोण? तिनं माझ्या बापाकडं पाहिलं. म्हणलं, महाबाप.
महाबाप बी आता बाईकड पाहू लागला. मायबापानं हात जोडले, मी या गावचा सरपंच. अच्छा सरपंच, तुम्हाला सुद्धा कामावर यावं लागलं, मग काय करणार? खायला काही नाही, कामधंदाही काही नाही, मग काय उपाशी मराव? त्याच्यापेक्षा हे काम कसं बिन पोटा पाण्याला लावते ते कसं सोडाव. बाईचा चेहरा एवढूसा झाला. आणि मग पाटील तेही या कामावर आहेत का? महाबाप म्हणला नाही, पाटील नाही, पाटील तालेवार, ते काहाले येतील? माझ्या बापाला हे म्हणायचं होतं की मी सरपंच असलो तरी माही गरिबी हे, पण पाटील मात्र गरीब नाही. तुमच्याकडे पाणी मिळते का मग? महाबापाने विचारलं, प्यायचं? ती बाई म्हणली हो प्यायचं. तसा बाप मले म्हणला, जाय रे लिंबाखालून पाणी आण गिलासभर. मी पळतच गेलो. गेलो तर पहिल्यांदा झिपकारले दोन येडे मारले. झिपकारले हात लावून पाहिला. झिपकारी ड्रायव्हर बसेल होता. त्यानं मले दटवलं, ए कशाला हात लावतोस? मी बघलं न झालो. आणि मग त्या बाईले पाणी न्यायचं म्हणून आमच्या घागरीजवळ गेलो. तर आमची घागर ठण ठण. मायनं जरासं पाणी आणलं होतं गावाकडून, तेवढ्यात भागवलं. येरी दररोज माय मले पोटाले दोर बांधून लवणाच्या काठच्या विहिरीत सोडत असते, पण आज नाही सोड, आज तसंच भागवायली. म्हणून आमच्या घागरीत काही पाणी नव्हतं. मग म्या दुसऱ्याच्या घागरी पाहिल्या, पण ज्याची पाव त्याची घागर कोरडीच, ज्याची पाव त्याची घागर कोरडीच.
दोन घागरीच्या बुडात जरासं जरासं पाणी होतं आणि ते बी भुरकटरक झालेलं. नाही, तेच पाणी गिलासात ओतलं, गळवट गिलास भरला आणि तो न सांडता म्या एक एक पाय हळून टाकत त्या बाईजवळ आणला. त्या बाईच्या मोहर धरला. बाईनं हातात गिलास घेतला, पाण्याकडे पाहिलं आणि तिनं नाक मोडलं. मला कसं कानच वाटलं, एवढी बाई दिसायला सुद्धी आणि ही पाण्याले नाक मोडते. आओ मावले, आमच्यासाठी तेवढं पाणी अमृत आहे, अमृत. आम्हाला पाणी पाहायला नाही भेटत, पियले कव्हा भेट. आणि ही पाण्याकडे पाहून नाक मोडायली. ती ठेकेदाराला म्हणाली का हो, हे इतकं घाण पाणी पिता तुम्ही लोक? ठेकेदार बोलला, काय करावं, जिथं पाणीच नाही तिथं हे घाण काय आणि चांगलं काय. दोन घोट पिऊन कसा तरी नळला वल्ला करायचा आहे, पोटभर पाणी तर इथं कोणीच पित नाही. हे ऐकून बाईला तिथल्या काम करणाऱ्या सगळ्या लोकांची कीव आली. या लोकांच्यासाठी काहीतरी करणं भाग आहे. खरं म्हणजे टँकर सरकारनंच पाठवायला पाहिजे. आपण सांगू कलेक्टरले, बोलू त्याला काहीतरी करायला लावू. पण हे मनातल्या मनातच ठेवलं बाईने, उघड काही बोलली नाही. मग हे असं पाणी कसं प्यायता, कसं पिता? तसंच पितो डोळे लावून. अहो पण यात सगळी मातीच आहे ना, मग काय होते? आपला जलम बी तर मातीतलाच आहे आणि माणूस मरते तर मातीतच जाते.
बाईनं डोळे ताणले, म्हणली हुशार आवर, पण असं पाणी मी नाही पिऊ शकणार, नाही पिऊ शकणार. आणि बाईनं धरलं गिलास उघडा केला, पाणी सपकन भुईवर सांडलं. एरीस तापलेली भोय, तिनं ते गपकन गिळलं. म्या मायाबापानं आणि ठेकेदारानं एकदाच तिकडे पाहिलं. तिघायच्या नजरा पाणी पिलेल्या त्या जागेवर. बाई म्हणली येतो आम्ही, आणि ती माघारी वळली. पण मले तिचा मनातून राग आला. मी पटकन खाली बसलो. त्या गिलासभर पाण्यानं वल्ली झालेली माती उचलली, तिचा गोळा बनवला आणि रागानं मी तिच्याकडं तो गोळा भिरकावू लागलो. मा हात वरी गेला, पण माया बापानं मा हात तसाच धरला. म्हणला नाही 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 बाळा, ही बाई कोणीतरी मोठी आहे, कोणी असेल, लीडर असेल, कोणी असेल, कोणी असेल, आपल्याला माहीत नाही. या शहरातल्या लोकाले खरंच असं पाणी पियाची सवय नसते. हे निर्मळ पाणी पिणारे लोक, आणि म्हणून त्या बाईनं ते पाणी सपकन वतून दिलं. तिले त्या पाण्याची किंमत कळली नाही. हा, तिले कळली नाही म्हणून आपण तिले मातीचा वल्ला गोळा फेकून मारायचा नाही. कर खाली हात. बानं मले शहाणपणा शिकवला आणि मी हात खाली केला. पण माझ्या मनातली मळमळ काही कमी झाली नव्हती. त्या बाईकड पहिला पचकन थुकलो, तेव्हा मला बरं वाटलं. मित्रांनो, इथे कथा संपते. कथा नेहमीच्या पेक्षा थोडीशी लहान होती, पण कथा लहान असो अथवा मोठी असो, तिचा आशय जो असतो तो कसा आहे यावर श्रोत्यांचं ध्यान असलं पाहिजे.
ज्यांना आजही पाण्याचं दुर्भिक्ष जाणवते त्यांना माहीत आहे पाण्याचं मोल काय आहे. ज्यांच्याकडे मुबलक पाणी असते त्यांना काहीही पाण्याबद्दल वाटत नाही. आणि म्हणून पाणी हे अनमोल आहे मित्रांनो, ते आजही जपून वापरा. उद्याच्या भविष्यासाठी आपल्या पृथ्वीच्या पोटात पाणी साचवून ठेवणं हे आपलं काम आहे. त्याच्यासाठी झाडं लावावं लागतील, पर्यावरणाचं रक्षण करावं लागेल, तर हे शक्य होईल. पुन्हा भेटू पुढच्या रविवारी एक नवीन कथा घेऊन. तोपर्यंत नमस्कार.